हाय गायस, Preranachi Duniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे एकोणीस मार्च आणि आज मी आलेले आहे किचनमध्ये. मी बनवणार आहे आज अंडा करी. वहिनींनी सगळं कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. मी फक्त मसाला तयार करणार आहे आणि अंडा करी बनवणार आहे. खूप दिवसांनी मी आज अंडा करी बनवत आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा माझी अंडा करी कशी बनते. हे बघा, मी केलेला एक घोळ. तीळ मी सगळ्यात सुरुवातीला बारीक करून घ्यायला पाहिजे होते, कारण एकदा भांडं ओलसर झालं की त्याच्यामध्ये तीळ बारीक होत नाहीत आणि माझं तसंच झालं. सगळा मसाला झाल्यावर मी तीळ बारीक करायला गेले आणि तीळ काय बारीक होईनात. मी थोडं पाणी ॲड केलं आणि त्याच्यानंतर ही त्याची अशी पेस्ट करून घेतली. गाईज, जेवण झालेलं आहे आणि अंडा करी चांगली झाली होती. खूप दिवसांनी बनवली, बट चांगली झाली होती. जो तिळाचा घोळ झाला तेवढा एकच. अँड मी तुम्हाला दाखवते की पिलू आजकाल खूप बोलायला लागलेला आहे, इतका बोलायला लागलेला आहे. त्याची नेक्स्ट क्लिप बघा. कंटिन्युअसली नुसता त्याच्यासोबत टाइमपास होतो आणि इतका गोड बोलतो. तुम्ही नेक्स्ट जाऊन ती क्लिप बघा आणि त्याच्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू. ओ ओ ओ अर्जुन, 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 हो हो. कसं वाटलं तुम्हाला अर्जुनचं बोलणं? तुम्हाला पण क्यूट वाटलं ना? तर अर्जुन आता मस्त पाण्यामध्ये खेळत आहे. अँड आज घरी आलेले आहेत सीझनमधले पहिले आंबे, ते मी तुम्हाला दाखवते. लास्ट इयरला मी प्रेग्नंट होते, भरपूर आंबे खाल्लेले आहेत. जेव्हा अर्जुन पोटामध्ये होता तेव्हा मला भरपूर आंबे आवडतात. आंबे हा माझ्या काय म्हणतात त्याला फेवरेट फ्रूट जे असते ना ते आंबे आहे. सो चला मी तुम्हाला दाखवते की सीझनमधला पहिला आंबा. हे आहेत सीझनमधले पहिले आंबे, मधलं पहिलं कलिंगड सुद्धा.
आणि हे बघा आमचे पिलू कशा आंब्याकडे बघते. पिलू आंबे खाणार तू? हं हो खाणार? हो हो बर बर. हो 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 हो. पिलू बघा आता मस्त खेळून खेळून आता झोपलेला आहे. आता चाललेलं आहे कलिंगड खायचं, सीझन मधलं फर्स्ट कलिंगड. यशिका, ए यशिका, होय कलिंगड खातीस तू? होय ग. हा खाल्लंस का बी खायला लागलीस? हा नको नको नको. हा यशू नको,
स्वतः खायचं.
स्वतः खायचंय. भाऊ कसं खाते? गुडगल आहे कसं तू? गुडगल आहेस?
तू खा की दिदू आधी.
The next day.
आज होता मार्च वीस आणि आम्ही चाललेलो होतो हॉस्पिटलला पिलूला डोस द्यायला. पिलूचा हा चौथ्या महिन्यामधला डोस होता. मग जाता जाता आईला भेटलो.
बघू काय जरा बोनाटो करून.
पिलू कुठे चालले आपण?
अरे काय तुला सवय ग- त्या- त्याला कळत नाही मी तो गाडी आता प- प- पाच वर्ष चालू होती बॉनेट.
पिल्या कुठे बघते? आजीकडे बघते. हं. हं. Hi guys, this is next day आणि ते झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि आम्ही चाललेलो आहे पिलूचा डोस घेण्यासाठी. अ, पिलूचा चौथ्या महिन्यामधला डोस आज आहे, अ, तर तो घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. इकडे आहे मम्मा, इकडे आहे अर्जुन आणि समोर कोण कोण आहे ते बघा, शौर्य आणि आप्पा आणि आम्ही सगळे मिळून चाललेलो आहे आता.
काम.
हॉस्पिटलमध्ये जाताना आम्हाला समजलं की डॉक्टरांचा बड्डे आहे. मग म्हटलं डॉक्टरांसाठी आपण एक बुके घेऊन जाऊ. तिथेच एक शॉप होतं, तिथे हा बुके आम्ही घेतला आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी डॉक्टरांना आम्ही बड्डे विशेस दिल्या आणि बुके देऊन त्यांच्यासोबत फोटोजसुद्धा क्लिक केले. हॉस्पिटलमधून रिटर्न येताना बघा किती छान वातावरण झालेलं होतं. सूर्य मावळत चाललेला होता आणि त्याचे कलर सगळे आकाशामध्ये पसरलेले होते. खूप सुंदर असं वातावरण होतं. आणि घरी आल्यानंतर बघा अर्जुन काय करतोय. अर्जुन मस्त खेळत पडलेला होता. त्याला असं माहिती नाही, पण जाऊन आल्यानंतर एवढा आनंद झालेला ना, तो मस्त खेळत होता. सो गाईज, आम्ही अर्जुनला डोस द्यायला तर गेलो होतो, बट असं झालं लास्ट सहा सात दिवसांपूर्वी म्हणजे चौदा मार्चला पण अ, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो होतो, कारण अर्जुन आजारी होता त्यावेळेस पण त्याला सर्दी आणि खोकला झालेला होता आणि तो थोडा जास्त प्रमाणात होता. त्यावेळेस मी पण आजारी होते, त्यामुळे इतक्या दिवसात मी पण व्लॉग काही शूट नाही केला. आम्ही दोघं आजारी होतो. अ, तर तेव्हा त्याला सर्दी खोकला होता. डॉक्टर बोललेले की हा अ, कमी येऊन जाईल आणि तो आता कमी पण आलेला आहे अ, काल परवापासून. अ, पण आज जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा डॉक्टर बोलले की अजून थोडीशी घरघर आहे, अजून थोडासा त्याला खोकला आहे. तर अ, आपण त्याला डोस आत्ता नको द्यायलात, अजून एक चार दिवसांनी त्याला डोस देऊयात. सो मग आम्ही न डोस देताच पर- परत रिटर्न आलो. आणि मला तुम्हाला हे पण सांगायचं आहे की अ, त्याला जेव्हा खूप जास्त सर्दी आणि खोकला होता तेव्हा माझी मैत्रीण आहे सुरभी म्हणून, अ, तिने मला हा उपाय सांगितलेला होता की ती बोलली की लसूण जो असतो आपला सोललेला लसूण, एक अ, जे कॉटनचा कपडा असतो, मसलीन असेल किंवा एकदम आपल्याकडे कुठलाही कॉटनचा कपडा असेल त्यामध्ये तो लसूण घे अ, आणि तो व्यवस्थित तळपायाला टच होईल असा त्याच्या पायाला बांध आणि त्याच्यामुळे त्याचा खोकला आणि सर्दी कमी येईल. ऑब्व्हियसली डॉक्टरांनी दिलेले औषध पण चालूच होते, बट हा पण एक घरगुती उपाय केलेला होता. दुसरा एक उपाय आहे की ओवा ओवा आणि अ, त्याच्यामध्ये अ, लसूण तव्यावर भाजून आणि त्याची एक पुरचुंडी करून त्याने पण शेकायचं, हा एक उपाय आहे. बट ह्यावेळेस मी हा सुरभीने जो लसणाचा उपाय सांगितला तो केला आणि त्याची अ, मला वाटतं की त्याचा इफेक्ट त्याच्यावर झाला. सर्दी खोकला त्याचा इमिजिएटली एक दोन दिवसामध्ये कमी आला. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल की ज्यांच्या कोणाचे असे लहान मुलं आहेत आणि अ, त्यांना सर्दी खोकला झालेला आहे तर तुम्ही हा लसूणचा उपाय जरूर ट्राय करा. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, अ, त्याने कमी येतं. आणि अ, लहान मुलांच्या अ, तळपायाची स्किन खूप नाजूक असते, त्याच्यामुळे अ, त्याचा तो फायदा होतो. तर हे एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. आता बघू नेक्स्ट अजून चार दिवसांनी आम्ही जाऊ. आता त्याचा खोकला फारच कमी प्रमाणामध्ये आहे, बट स्टील डॉक्टर बोले रिस्क नको घ्यायला, कारण डोस दिल्यानंतर कधी कधी काय होतं की अ, अजून ते वाढण्याची शक्यता असते. जसं की आपण डोस दिल्यावर त्याला ताप येतो, तसं बाकीचे पण त्याला काही असेल सर्दी खोकला तर ते पण वाढण्याची शक्यता असते. सो मग अ, आम्ही नाही दिलेला डोस आज.
ही आमची क्युटी आलेली आहे. ए यशू, यशू, काय ग, काय करतीस? आणि आता अशी बघा ती धरून धरून अशी चालायला लागते आणि न धरता अशी उभा पण राहते ती. खूप इम्प्रूव्हमेंट आहे. ऊ ए यशिका, तशीच आहे इकडे इकडे. हा बाबा बा बा झोपले ग, बाय झोपले. इकडे तशीच इकडे.
अर्जुनचा हा आता चौथा महिना चालू आहे आणि अर्जुन आता एका साईडला होतो आणि तोंडामध्ये बोटे घालायला लागतो, चोकायला लागतो. सो हा एक माइलस्टोन त्याचा अचीव झालेला आहे. त्याला असं बघताना खूप क्यूट वाटतं आणि आता अर्जुन भरपूर खेळतो.
काय चाललंय पिलूच्या? टमी टाईम? होय, आता पण तोंडात बोट घालायचे आम्हाला. टमी टाईम वेळी पण. होय होय.
हे बघा, आमच्या घराच्या बॅक साईडला हे आवळ्याचं झाड आहे आणि किती सारे आवळे त्याला आलेले आहेत, भरपूर आवळे आहेत. ह्या नोटवरती हा व्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Thank you for the watching guys.